सध्या Google Geminiचा saree trend सगळीकडे पॉप्युलर आहे. मुली स्वतःचे ए I generated साडीमधले फोटोज इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर किंवा व्हॉट्सॲप ग्रुप्सवर टाकताना आपल्याला दिसत आहेत. हे व्हिडिओज आणि फोटोज इतके परफेक्ट आहेत, इतके हुबेहूब आहेत की हे ए I generated आहेत असं कोणाला वाटणारच नाही. अगदी टोनपासून साड्यांचे कलर्स, त्यांचे टेक्स्चर्स, लाइटिंग्स, मेकअप, हेअर सगळं अगदी परफेक्ट केलेलं आहे. काही वर्षांपूर्वी असे फोटोज काढण्यासाठी आपल्याला प्रोफेशनल फोटोग्राफर, त्याचं टॅलेंट, त्यांचा वेळ यांची गरज असायची. परफेक्ट लाइटिंग, कॉस्ट्युम्स, मेकअप या सगळ्या गोष्टींची आपल्याला गरज पडायची. इतकंच नाही तर असे फोटोज काढण्यासाठी, पोज करण्यासाठी प्रोफेशनल मॉडेल्सची गरज असायची. मात्र असे हाय क्वालिटी फोटोज आत्ताच्या काळात तुमच्या आमच्यासारखे लोक देखील बनवू शकतात. कशामुळे? तर ए आयमुळे. मात्र याच ए आयच्या वाढत्या वापरामुळे एक मूलभूत प्रश्न देखील अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे ए आय माझी नोकरी घेईल का? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. ए आयमुळे आपल्या नोकऱ्या जाणं ही घटना आता फ्युचरिस्टिक राहिलेली नाही आहे, ही आपल्या अत्यंत जवळ येऊन पोचलेली आहे. काही जॉब्स तर असे आहेत की जे आता पूर्णपणे ए I generated झालेले आहेत, तिथे माणसांची गरजच आता नाहीशी झालेली आहे. मात्र हे जर याच पेसमध्ये, याच स्पीडमध्ये चालू राहिलं तर फ्युचर काय आहे? आपली सगळीच कामं ही ए I generated झाली तर माणसांना रोजगार कुठून मिळणार? किंवा तुमचे आमचे जे जॉब्स आहेत, जी कामं आहेत ती संपूर्णपणे ए I handle करू शकेल का? आणि जर करू शकेल तर आपण ए आयशी कम्पीट करू शकू का? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया, मात्र एका आध्यात्मिक पर्स्पेक्टिव्हने, एका फिलॉसॉफिकल पर्स्पेक्टिव्हने. मी या क्षेत्रातली कोणी तज्ज्ञ नाही, त्यामुळे मी इथे स्वतःच्या अनुभवाने सांगू शकते किंवा माझा अनुभव शेअर करू शकते. मी गेले अनेक वर्ष लेखन करते, प्रोफेशनल रायटिंग करते आहे, सिनेमांसाठी, सिरीजसाठी, नाटकांसाठी. त्यामुळे माझ्या आयुष्यात ए आय आल्याने काय फरक पडला हे आधी आपण जाणून घेऊया. सुरुवातीला मलाही असं वाटलेलं की ए आयमुळे लेखन हे पूर्णपणे ए I generated होऊ शकेल, माझ्यासारख्या लेखकांची गरजच उरणार नाही. मात्र मला आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा मला हे रिअलाईज झालं की असं नाही आहे. असं मला का वाटलं? त्याच्यासाठी माझ्यासोबत घडलेली एक घटना तुम्हाला सांगते. मला एक एपिसोड लिहायचा होता एका सिरीजसाठी. तर मी ए आयला, चॅट जी पी टीला एक असा प्रॉम्प्ट दिला की माझ्यासाठी हा अमुक अमुक असा एपिसोड आहे, तो मला लिहून दे. हा वीस मिनिटाचा एपिसोड आहे, याच्यात अशी अशी पात्र असणार आहेत, या एपिसोडची थीम अशी आहे, याच्यात गोष्ट अशी घडणार आहे, असे सगळे मी त्याला प्रॉम्प्ट्स दिले आणि त्याला सांगितलं तू गोष्ट जनरेट कर.
तर त्याने काय केलं, त्याने मला गोष्ट जनरेट करून दिली. मात्र ती गोष्ट वाचून माझी अगदीच निराशा झाली, कारण ती गोष्ट अत्यंत बेसिक होती. म्हणजे आत्तापर्यंत आपण अशा अनेक मालिका, असंख्य मालिका बघितल्या असतील, असंख्य सिरीज, चित्रपट बघितले असतील आणि तीच ती रटाळ स्टोरी लाईन या गोष्टीमध्ये देखील होती. असं का झालं? असं यामुळे झालं की ए आय जो आहे तो त्याचा अभ्यास हा डेटा वापरून करतो. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या अवतीभोवती जो डेटा अवेलेबल आहे ना, त्या डेटाचा वापर करूनच तो नवीन डेटा जनरेट करतो किंवा आपल्यासाठी नवीन उत्तरं शोधून आणतो. त्यामुळे अर्थातच लेखनात देखील त्याच्या क्रिएटिव्हिटीवर या सगळ्या डेटाचा परिणाम झाला. त्यामुळेच त्याच्या उत्तरामध्ये परफेक्शन तर होतं, मी जे त्याला सांगितलं ते बरोबर त्याने काम केलेलं, मात्र त्याच्यात क्रिएटिव्हिटी नव्हती. मग मी त्याला आणखीन एक प्रॉम्प्ट दिला की थांब थांब, ही गोष्ट जी आहे ना ही अशी लिहू नकोस, मी सांगते तशी गोष्ट लिही. आणि मग मी त्याला त्या एपिसोडमध्ये मला काय गोष्ट हवी आहे, कोणत्या घटना घडल्या पाहिजेत, कोणता धक्कातंत्र आपण वापरायचं आहे, कोणते क्लिफ हँगर्स वापरायचे आहेत आणि काय ट्विस्ट आपल्याला द्यायचा आहे, हे सगळं मी त्याला प्रॉम्प्ट दिले आणि त्याला सांगितलं की आता हे जे मी तुला अगदी रफ भाषेमध्ये लिहून दिलेलं आहे याला तू फक्त पॉलिश कर, याला तू एका छान अशा सजावटीच्या भाषेमध्ये याचं ट्रान्सफॉर्मेशन कर, किंवा कुठे माझे स्पेलिंग मिस्टेक झाले असतील तर त्या करेक्ट कर, किंवा एक स्क्रीन प्लेचा फॉर्मॅट असतो त्या स्क्रीन प्लेच्या फॉर्मॅटमध्ये हे सगळं टाक आणि हे डॉक्युमेंट दिसायला छान दिसेल असं तू बनव आणि काही एक्स्ट्रा मी रिपिटेटिव्ह काही लाईनी लिहिल्या असतील, काही काही रटाळ लाईनी असतील, बोरिंग लाईनी असतील तर त्या कट ऑफ कर. असा प्रॉम्प्ट दिल्यानंतर मला जे उत्तर आलं ते अत्यंत परफेक्ट होतं. तेव्हा मला रिअलाईज झालं की A I is not our boss but it is our assistant. A I हा हे तुमचं काम तुमच्याहून उत्तमरित्या नाही करू शकत, तुमचं काम तुम्हालाच करायचं आहे. मात्र ए आय तुमची मदत करू शकतो. जी आपल्या कामात जी अशी काही रटाळ गोष्टी आहेत, काही रेपिटेटिव्ह गोष्टी आहेत किंवा काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्याकडे जर एखादा असिस्टंट आपण हायर करू शकलो असतो, एवढे पैसे असते असिस्टंट ठेवण्याइतपत, तर जी कामं आपण असिस्टंटला दिली असती ना करायला, ती कामं आता चॅट जी पी टी किंवा कोणताही ए आय तुमच्यासाठी करू शकतो. या घटनेनंतर मी जरा गहन विचार केला की असा काय फरक आहे ए आयमध्ये आणि माणसांमध्ये. ए आय तर माणसांपेक्षा खूप फास्ट विचार करू शकतो. एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे खूप वेगवेगळ्या कंगोरे त्याला आणून वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने ते उत्तर तो देऊ शकतो. माणसांपेक्षा त्याचा रिसर्च जास्त असू शकतो, त्याच्याकडे इन्फॉर्मेशन जास्त आहे, नॉलेज जास्त आहे. मग तरी माणूस हा ए आयपेक्षा श्रेष्ठ कसा काय किंवा त्याच्याशी तो कम्पीट कसा काय करू शकतो? आणि याचं जे मला उत्तर मिळालं ना ते ऐकून तुम्हालाही हायसं वाटेल आणि तुम्हालाही तुम्ही किती पॉवरफुल आहात याची जाणीव होईल.
मित्रांनो, चॅट जी पी टी किंवा Google Gemini, Grok म्हणा, डीप सीक म्हणा किंवा कोणताही एक लेटेस्ट ए आय हा प्रश्नांचं उत्तर देऊ शकतो. मात्र ए आय हा मनुष्यासारखा प्रश्न नाही विचारू शकत. प्रश्न विचारणं ही जी कला आहे ना, हे जे कसब आहे, हे आपल्या माणसांचं कसब आहे. मनामध्ये प्रश्न निर्माण होणं मुळात ही कॉन्सेप्टच एक ह्युमन कॉन्सेप्ट आहे. एक माणूसच असे प्रश्न विचारू शकतो. आता इथे काही जण कन्फ्यूज होतील, म्हणतील की नाही नाही, ए आय सुद्धा प्रश्न विचारू शकतो ना. तो कधी विचारेल? जेव्हा तुम्ही त्याला तसा प्रॉम्प्ट द्याल. उदाहरणार्थ मी जर ए आयला प्रॉम्प्ट दिला की आपल्या मनुष्य जातीसाठी सध्या कोणते पाच महत्त्वाचे प्रश्न त्याच्यासमोर उभे आहेत मला सांग जरा, तर ए आय बरोबर ते पाच प्रश्न माझ्यासमोर आणून ठेवेल. त्याच्यात क्लायमेट चेंज असेल, काय इकॉनॉमिक कोलॅप्स असेल, वर्ल्ड वॉरची शक्यता असेल, असे सगळे प्रश्न त्याच्यात असतील. मात्र हे प्रश्न घेण्यासाठी देखील, हे प्रश्न त्याच्याकडे उद्भवण्यासाठी देखील मला एक प्रॉम्प्ट द्यावा लागला. मात्र माणसाला असे प्रॉम्प्ट द्यावे नाही लागत. आपल्या मनात प्रश्न आपोआप निर्माण होतात. आपोआप कसे निर्माण होतात? तर आपल्या अंतःप्रेरणेमुळे निर्माण होतात, अंतस्फूर्तीने निर्माण होतात. आपल्याला आतून वाटतं असं की अरे हे असंच का आहे? एस्पेशली लहान मुलांना तुम्ही बघितलं असेल, त्यांच्या मनात किती प्रश्न उद्भवतात की हे असंच का आहे, तसंच का, लहान मुलंच का शाळेत जातात, मोठी माणसं ऑफिसला का जातात, पावसाचं पाणी वरतून खालीच का पडतं, खालून वर का नाही जात? आपल्यासारख्या प्रौढ माणसांच्या मनात देखील प्रश्न उद्भवत असतात. आज मी ही जी गोष्ट लिहिली आहे याला मी अजून क्रिएटिव्ह कसं करू, अशी गोष्ट मी कशी लिहू जी आजवर कोणी लिहिली नसेल किंवा जी प्रेडिक्टेबल नसेल, जी एक लेखनाच्या ठोकताळ्यात न बसणारी गोष्ट मी कशी काय लिहू शकेन. किंवा रोजच्या आयुष्यात जगता जगता आपल्याला एखादं ऑब्झर्वेशन दिसतं आणि याच्यातनं एखादी गोष्ट घडू शकते, घडू शकते का, मग ही गोष्ट घडण्यासाठी मी काय त्याच्यात चेंजेस करू. हे जे सगळे प्रश्न आहेत ना, हे मानवी प्रश्न आहेत, हे ए I replace नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये आज असाल आणि तो कोणत्याही तुमचं करिअर कोणतंही असेल, तुम्हाला जर ए आयची भीती वाटत असेल किंवा एक थ्रेट जाणवत असेल तर तो मनातनं काढून टाका. ए आय हा एक उत्तम असिस्टंट आहे, तो तुम्हाला रिप्लेस नाही करू शकत, तो तुमचं काम अधिक सोपं करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला आजच्या काळामध्ये स्वतःची प्रगती साधायची असेल तर ए आयला घाबरू नका, उलट ए आयचा वापर करायला शिका. तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या कामामध्ये, इतकंच काय तुमच्या दैनंदिन आयुष्यात देखील. त्यामुळे तुमचं वय काहीही असेल, तुमची बॅकग्राऊंड काहीही असेल, तुम्ही ए आयला घाबरू नका, ए आयला स्वीकारा, त्याचा स्वीकार करा, त्याला शिकून घेण्याचा प्रयत्न करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आत्ताच्या काळाची ही गरज बनलेली आहे. हा जो ए आय आहे ना, हा तुमचा बॉस नाही आहे, तुमचा असिस्टंट आहे. आणि एखादा असिस्टंट फ्रीमध्ये मिळत असेल तर ती संधी का म्हणून सोडायची? आजच्या एपिसोडमधनं तुम्हाला काही घेण्यालायक मिळालं असेल, तुम्हाला काहीतरी नवीन सापडलं असेल तर आजचा हा Sunday cha recharge यशस्वी झाला असं मी समजेन. मला या चॅनलचा कॉन्टेंट आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही ए आयचा वापर कसा करता हे मला कमेंट्समध्ये लिहून कळवा, मला जाणून घ्यायला खूप आवडेल. गुड नाईट, शुभरात्री.